आता खरी शिवसेना आपलीच आहे, अजूनही शिंदे गट असे अनेक जण म्हणतात, पण गट हा शब्द आता आपण पुसून टाकला पाहिजे, नीलम गोऱ्हे. आता खरी शिवसेना आपलीच आहे, अजूनही शिंदे गट असं काही जण म्हणतात, पण हा गट आता शब्द आपण पुसून टाकला पाहिजे. निवडणुकीत शिवसेनेचे चिन्ह आणि शिवसेना हे आपल्याला मिळालेलं आहे. शिवसेनेचे चिन्ह धनुष्यबाण आपल्याला भेटलेलं आहे, असं आवाहन नीलम गोऱ्हे यांनी केलं आहे. त्या SANGLIमध्ये महिला मेळाव्यामध्ये बोलत होत्या. SANGLIच्या 2019च्या पुरानंतर खूप अस्वच्छता होती. ही अस्वच्छता दूर करण्यासाठी eknathshinde त्यावेळी पुढे सरसावले होते. त्यावेळी eknathshinde मुख्यमंत्री नव्हते, मात्र ज्या पद्धतीने eknathshinde सांगलीकरांच्या मदतीला धावले, त्यामुळे SANGLIच्या श्री गणेशा आशीर्वादाने eknathshinde यांना मुख्यमंत्री केलं असंही त्या म्हणाले. लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री devendrafadnavis eknathshinde यांनी दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी आम्ही कायम प्रयत्न करणार. लाडक्या बहिणी योजनेच्या पैशामुळे बँकांना कोट्यावधी रुपयांचं व्याज मिळाले, त्यामुळे बँकांनी बँकेत आलेल्या महिलांना किमान बसायला खुर्ची द्यावी असंही गोऱ्हे यांनी म्हटलं आहे. बचत गटाकडे जर कोण पैसे मागत असेल तर शिवरायांचे जे तत्व आहे, चुकीला माफी नाही, असा प्रयोग करायचा एकनाथ शिंदेंना सांगायला पाहिजे असंही गोऱ्हे यांनी म्हटलं आहे.
व्यासपीठावर बसलेले प्रत्येकजण अनेक वर्षापासून काम करतायत शिवसेनेचं. SANGLI जिल्ह्याची परिस्थिती तुम्ही प्रतिकूल आहे प्रतिकूल आहे हे मी अनेक वर्ष ऐकते. इथे आपण अनेक आंदोलनं केली, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आपण खूप लढलो, साखर कारखान्यांनी भाव द्यावा म्हणून सुद्धा शिवसेनेने काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे यांनी ज्यावेळेला शिवसेनेच्यामध्ये परत एक नवीन पर्व सुरू केलं, त्यामध्ये अनेक जणांच्या तोंडामध्ये शब्द येतो की शिवसेना शिंदे गट. तर मला असं वाटतं हा गट शब्द जो आहे तो पुसून टाकला पाहिजे. शिवसेनाच ही आपली आहे या दृष्टिकोनातून आपल्या बोलण्यामध्ये चर्चेमध्ये भूमिका झाली पाहिजे. कारण निवडणूक आयोगाने सुद्धा जो निर्णय दिलेला आहे त्याच्यानुसार निवडणुकीचं चिन्ह आणि शिवसेना हे नाव आपल्याला मिळालेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही कार्यक्रमाला येता त्यावेळेला पुरुष वर्ग तर येतोच कार्यक्रमाला, पण स्त्रिया जेव्हा कार्यक्रमाला येतात त्यावेळेला ते एकटे आलेल्या नसतात, तर त्यांचं सगळं वाचली सकाळी चॅनेलवरती चालू होती की महिला बचत गटांची नोंदणी करून त्यांना सहकार्य करण्यासाठी जेव्हा त्या धर्मादाय आयुक्तांकडे गेल्या तेव्हा इथल्या धर्मादाय आयुक्तांनी त्यांच्याकडे 40,000 रुपये मागितले म्हणून त्यांना अटक झाली SANGLIमध्ये. त्यामुळे धर्मादाय आयुक्तांचे लोक जर का असं अधर्माचं किंवा चुकीचं काम करत असतील तर त्यांची गाठ आमच्या शिवसेना महिला आघाडीशी आहे हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. कारण गोरगरीब महिला मंडळ रजिस्टर करायला जातात, काहीतरी आपल्याला निधी मिळतोय का ते बघतात, त्यांचा निधी त्यांना बँकेत ठेवायचा असतो, तर त्याच्यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्याच्या ऐवजी धर्मादाय आयुक्त बचत गटांकडे जर का पैसे मागत असतील तर छत्रपती शिवाजी महाराज जसं सांगायचे की या चुकीला माफी नाही, तसं त्या चुकीला माफी करायची नाही. बचत गटांचा जो पैसा आहे तो जनतेचा आहे आणि त्याच्यामध्ये जर का कोणी पैसे खात असेल, मागत असेल तर तुम्ही सुद्धा लक्ष ठेवून राहा आणि त्याच्यावरती आपण माननीय शिंदे साहेबांना सांगू, योग्य ती कारवाई करायला सांगू. अजून एक योजना सरकारने केलेली आहे की त्याच्यामध्ये.
Bureau report, SBN Marathi, Sangli.